मी त्यांच्या विरोधामध्ये आहे, त्यांच्या विरोधात नाही आहे मी. त्यांनी जे केलेल्या ज्या गोष्टी आहेत ना, सुलभ शौचालय हा पब्लिकचा अधिकार आहे. ते सुलभ शौचालय त्यांनी त्या सुलभ शौचालयावर हॉटेल बांधलेलं आहे, चद्दर बदलू हॉटेल बांधलेलं आहे त्याच्यावर, त्याचा मी विरोध केलेला आहे, कारण ते पब्लिक टॉयलेट होतं तिथे. एका शाळेवर कब्जा घ्यायचं काम चालू आहे बेकायदेशीर. शेवटी मान्य न्यायालयाला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करावा लागला आणि अठ्ठावीस मेला त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आणि त्याच जागेवर माझ्यावर म्हणजे न्यायालयाने आदेश दिले की त्या क बिअर बार व्यावसायिकावर गुन्हा दाखल करण्यात यावा म्हणून, आणि त्याच जागेवर त्या बिअर बार व्यावसायिकाने माझ्यावर गुन्हा दाखल केलेला आहे ट्रेसपासिंगचा. जेव्हा की आम्ही त्या शाळेच्या ऐंशी वर्षाच्या जे ट्रस्टी होत्या त्यांनी आम्हाला मदत मागितली होती म्हणून आम्ही तिथे मदत करायला गेलो होतो. आलं का? खूप सोशल वर्क करायला खूप मोठं जिगर लागतं, ते तुझ्यात नाही आहे. हतकाल मांडून बसून सोशल वर्क होत नाही. आहे का हिंमत त्या त्या गोष्टीत मध्ये हे करण्याची? आणि आता अशी परिस्थिती झाली की त्या गोष्टीमधल्या मुलीवर एक केस दाखल केलेली आहे. ज्या बिअर बार व्यावसायिकाने बी बिअर बार व्यावसायिकावर ज्या व्यक्तीनं केस दाखल केली ना, त्याच व्यक्तीनं त्या गोष्टीमधल्या मुलीवर सुद्धा केस दाखल केलेली आहे. हे असं त्यांची जिंदगी बर्बाद झालेली आहे. कारण का की त्या गोष्टीमधली मुलगी पूर्ण आहारी गेलेली आहे त्यांच्या, आणि कुठेही काही अफिडेविट करून साईन करून देणं, कोणाला काय पेपर साईन करून देणं, याच्यामुळे ती फसली त्याच्यामध्ये आणि बऱ्याच ठिकाणी फसलेली आहे. काय करणार आई तरी, काय करणार, किती समजवणार? जीवन मॅडम आराम करा, नका विचार करू. अहो जीवन भाऊ, मी लक्ष देत नाही, पण मला कसं आहे, तुम्ही एखादं झाड समजा वाढवलं असेल, त्याला खत पाणी दिलं असेल आणि ज्यावेळेला त्याला फळं खायचा वेळ येतो त्यावेळेला त्याच्यावर कोणी कीड कीड म्हणजे किड्याचं औषध टाकलं किंवा कोणी त्याची फळाची नासधूसी केली, तर ज्या म्हणजे ज्या माळ्याने ते त्या झाडासाठी मेहनत घेतली असेल त्याला तर त्रास होईलच ना जीवन भाऊ. ज्याने त्रास घेतला असेल त्याला तर त्रास होईलच ना. आयतं मिळालं तर नाही होणार त्रास. पण खरं टोचलं बाया म्हणतात. बी स्ट्रॉंग मनाली ताई. कृष्ण दीवानी, thank you. मैं थोड़ा बाहर गई थी, हमारे इधर बहुत बरसात है, इसलिए मैं अभी आई हूँ लाइव पर. ओके, अच्छा है, बरसात को एंजॉय करो दीक्षा, अच्छे अच्छे पकोड़े बना के खाओ, उसके वीडियो बनाओ, <laughs> चैनल पे डालो.
मजेशीर हो, प्रत्येक क्षण आयुष्याचा चांगला जगण्याचा प्रयत्न करा. कारण आजूबाजूला सर्व बघा तुम्ही, कोणी किती लोकांना त्रासलेलीच आहेत. कोणाला कमी त्रास नाही, कोणाला जास्त त्रास आहे, पण त्रास सर्वांना आहे. मग त्यातून काय करा, त्यातून आपल्याला जेवढं आनंदी राहता येईल, जेवढं चांगलं काही करता येईल, तर तुम्ही नक्कीच ते करा. आज मला माझगाव कोर्ट होतं, तर माझगाव कोर्टाची एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करते. तर माझगाव कोर्ट होतं मला आज आणि माझगाव कोर्टामध्ये जेव्हा मी गेली होती ना, तिकडे ना चाळीस कुत्रे आहेत. मी आज कुत्री तिकडची मोजली त्या आवारामध्ये, म्हणजे कोर्टाच्या आवारामध्ये चाळीस कुत्री, चाळीस मी ती मोजली. आणि ती चाळीस कुत्री आहेत ना, ही बेवारस कुत्री आहेत. म्हणजे विचार करा की कोर्ट आणि ते माझगाव कोर्ट खूप एक्सेलंट आहे. कधी तुम्हाला जर समजा बघता आलं ना, तर तुम्ही खरंच माझगाव कोर्टाला भेट द्या. तुम्हाला फाईव्ह स्टार प्रेमायसेसमध्ये आल्यासारखी फील येणार. इतकं छान सुंदर बनवलेलं आहे ते कोर्ट, म्हणजे खूप छान बनवलं आहे. तुम्ही जर तुम्हाला कधी मुंबईमध्ये तुम्हाला येता आलं किंवा त्या साईडला जाता आलं फिरायला वगैरे, तर जस्ट एक तुम्ही चक्कर मारून नक्कीच या कोर्टामध्ये बघून या. खूप सुंदर बनवलेलं आहे. पण तिकडे ना मी बघ आज काय बघ आज गेली ना मी, तर तिकडे चाळीस कुत्री आहेत. मी जे मी मोजली ती कुत्री, आणि तिकडे ती कुत्री भुकत होती, म्हणजे त्यातली आपसामध्ये भुकत होती ती कुत्री. आणि म्हणजे तुम्ही विचार करा ना, एकतर काय ते स्ट्रीट डॉग्स आहेत सर्व, बरोबर? त्यांना इंजेक्शन्स वगैरे लागलेत की नाही लागलेत माहीत नाही. महानगरपालिकेने त्याची काळजी घ्यायला पाहिजे किंवा ज्या प्रशासनाने ते म्हणजे ज्याच्या अधिकारात ते प्रशासनात म्हणजे येतं त्यांनी ती काळजी घेतली पाहिजे. आता त्या ते जर कुत्री जर समजा कुठल्या वकिलांना किंवा तिथे येणाऱ्या लोकांना चावली, तर मग कोण त्याची जबाबदारी घेणार? तर आम्ही तसा व्हिडिओ वगैरे बनवून म्हणजे टॅग केलेला आहे, म्हणजे संबंधित जे आहेत म्हणजे जी.